नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना म्हणजे महिला वर्गांना. <laughs> चला, आज मस्तपैकी केलेला आहे मेनू. हे ताट पण वाढून ठेवलेलं आहे. आज मस्त पुरणपोळी केलेली आहे, माय फेवरेट पोळी, आमटी, दूध किंवा आम्ही ह्याला गुळवणी पण म्हणतो, भजी, भाजी आणि भात असं आहे मेनू. अशी हे गुळवणी केलेली आहे, ह्याच्यात दूध टाकून खायचं. हे बघू शकताय, हेच असंच छान लागतं फक्त दूध खाण्यापेक्षा. ही आमटी आहे, कटाची आमटी. इकडे भजी आहेत, इकडे भात मस्तपैकी आणि त्याच्यामध्ये पोळ्या. चला आता जेवायलाच बसणार आहे मस्तपैकी. एक काढा म्हटलं व्हिडिओ. पुरणपोळी केलेली आहे मस्तपैकी आणि इकडे देवबाप्पा पण पूजून घेतलेले आहेत. बघू शकता, नैवेद्य दाखवला आहे देवाला. छोटीशी पोळी केलेली आहे. हे घरचंच फूल मस्तपैकी. आणि इकडे आम्ही केलेलं आहे, बघू शकताय नागोबा <laughs> तांदळाचा आणि पूजला. अशी चाललेली आहे आमची नागपंचमी मस्तपैकी. बघू शकताय आमचे नागोबा. चला या जेवण करायला. आज काय मस्तपैकी बाहेर पण ऊन पडलेलं आहे. चाललेलं आहे, झालंय सगळा स्वयंपाक. चला धन्यवाद.